आपल्यासोबत महाविकास आघाडीचे अ, साहेबराव दत्तराव कांबळे उमरखेड महागाव विधानसभेचे उमेदवार आहेत. आपण त्यांच्यासोबत अ, चर्चा करणार आहोत. अ, आज अ, त्यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त ते मतखंडामध्ये आले आहेत. कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे?
मतखंडामधील सर्व जनतेचा फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. ते विकासाविषयी मतखंडामधले सर्वजण चर्चा करत आहेत. मतखंडाचा विकासच झालेला नाही याच्यावरून दिसून येते. दहा वर्ष झालं बी जे पीचं सरकार या अ, मा महाराष्ट्रामध्ये आहे, तद्वतच या मतदारसंघामध्ये आहे. पण मतखंडातले रस्ते जर बघितले तर दोन दोन फुटाचे त्याला खड्डे पडलेले आहेत. अतिशय दयनीय अवस्था या रस्त्याची झालेली आहे.
अ, महाराष्ट्रात एक लक्षवेधी मतदारसंघ म्हणून बघितले जात आहेत. आपली लढत मुख्य कोणासोबत आहे?
माझी लढत फक्त बी जे पीशी आहे, दुसऱ्या कोण्याही म- उमेदवाराशी माझी लढत होऊ शकत नाही.
विरोधी पक्षाचे जे आमदार होते मागच्या बारीला, अ, ते कुठं विकासामध्ये कमी पडले असं तुम्हाला तुमच्या?
शंभर टक्के विकासात कमी पडले आहे. त्यांची सत्ता असताना त्यांनी सुद्धा विकास केलेला नाही याच्यावरून दिसून येते.
आता चातारी गावामध्ये आपण चातारी गावचा अजून पाण्याचा प्रश्न मिटला नाही. आपण विधानसभेमध्ये अ, ज्यावेळेस तुम्हाला मतदार पाठवतील त्यावेळेस अ, कोणता प्रश्न आपण सुरुवातीला सोडवू?
चातारी गावचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, तद्वतच शेतीला जे लागणारं पाणी यू पी पी धरणाचं आहे ते पाणी टेलपर्यंत आलेलं नाही, ते सुद्धा मला करायचं आहे.
धन्यवाद. हे होते विधानसभा उमरखेड महागाव अ, उमेदवार साहेबरावजी कांबळे.